नवी मुंबई, एकेकाळी या शहराला फ्युचर सिटी म्हणायचे, पण आता हेच शहर एका मोठ्या आव्हानाला सामोरं जात आहे. पुढची 20 वर्ष नवी मुंबईचा चेहरामोहरा पूर्णपणे बदलून टाकणार आहेत. पण तो कसा बदलेल? चला, या शहराच्या भव्य आराखड्याचा जरा जवळून अभ्यास करूया.
वरवर पाहता हा प्रश्न खूप साधा वाटू शकतो, नाही का? पण थांबा, हा नवी मुंबईच्या अस्तित्वाचा प्रश्न आहे. कारण आज हे शहर अशा एका महत्वाच्या वळणावर उभा आहे, जिथून भविष्याचा नकाशा पुन्हा एकदा नव्याने रेखाटावा लागणार आहे. पण आजची आव्हानं समजून घ्यायची असतील तर आपल्याला थोडं मागे जावं लागेल, इतिहासात. नवी मुंबईची निर्मिती नेमकी का आणि कशी झाली? चला पाहूया.
तर आपण थोडं इतिहासात डोकावूया. कल्पना करा, 70च्या दशकातली मुंबई, गर्दीने ओसंडून वाहणारी. ह्याच शहरी संकटातून नवी मुंबईचा जन्म झाला. हे फक्त एक नवीन शहर नव्हतं, तर मुंबईचा श्वास मोकळा करण्यासाठी आखलेली एक जबरदस्त योजना होती. आणि हीच मोठी जबाबदारी उचलली CIDCOने.
तर मग या शहराच्या निर्मितीमागे नक्की काय स्वप्न होतं? ही फक्त एक नवीन जागा नव्हती, तर एक चांगलं आयुष्य देण्याचं वचन होतं. मुंबईवरचा तो प्रचंड लोकसंख्येचा भार कमी करायचा होता, लोकांना अधिक चांगल्या सोयीसुविधा द्यायच्या होत्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एक तणावमुक्त शहरी वातावरण निर्माण करायचं होतं. ही होती नवी मुंबईच्या जन्मामागची मूळ उद्दिष्ट.
पण आता इतक्या वर्षानंतर शहर जसजसं मोठं झालंय, तसतशी आव्हानंही नवीन आणि मोठी झाली आहेत. चला पाहूया, आज नवी मुंबई नेमक्या कोणत्या समस्यांना तोंड देत आहे.
28 लाख हा फक्त एक आकडा नाहीये, हा आहे नवी मुंबईच्या भविष्याचा अंदाज. जरा विचार करा, आजच्या शहरात आणखी लाखो लोकांना सामावून घ्यायचंय. त्यांच्यासाठी घरं लागतील, पाणी लागेल, रस्ते लागतील, सगळं काही लागेल. हे आव्हान किती मोठं आहे याची कल्पना करून बघा. आणि इतकी वाढती लोकसंख्या राहणार कुठे, हाच तर खरा प्रश्न आहे. विचार करा, 2011 साली, म्हणजे एक दशक झालं त्या गोष्टीला, तेव्हाच शहरात 92 हजारांपेक्षा जास्त घरांची कमतरता होती. आज ती दरी किती वाढली असेल याचा आपण फक्त अंदाजच लावू शकतो. याचा सरळ सरळ अर्थ आहे की हजारो कुटुंबांकडे स्वतःचं हक्काचं घर नाही. ही समस्या किती गंभीर आहे हे या एका आकड्यावरून अगदी स्पष्ट होतं. घरांची कमतरता तर आहेच, पण आणखी एक समस्या शहरावर एखाद्या टाइम बॉम्बसारखी टिकटिक करतीये आणि ती म्हणजे धोकादायक इमारती. तब्बल 1 लाखापेक्षा जास्त घरं आज इतकी जुनी झाली आहेत की त्यांच्या पुनर्विकासाची आता तातडीची गरज निर्माण झालीय.
आता जरा शहराच्या रस्त्यांवर काय घडतंय ते पाहूया. हे आकडे बघा. 2011 ते 2018च्या दरम्यान दरवर्षी रस्त्यावर येणाऱ्या नवीन गाड्यांची संख्या 34 हजारांवरून जवळपास 42 हजारांवर पोहोचली. पण ह्यातली सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट म्हणजे ऑटोरिक्षांची वाढ. ही वाढ जवळपास 10 पटीने झालीय. ह्यावरून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते की शहरात सोप्या आणि परवडणाऱ्या सार्वजनिक वाहतुकीची मागणी किती प्रचंड आहे.
तर मग ह्या सगळ्या आव्हानांवर मात करण्यासाठी नवी मुंबई महानगरपालिकेनं एक विकास आराखडा तयार केला आहे. चला, या आराखड्यात नक्की काय उपाय आहेत त्यावर एक नजर टाकूया.
ही आहे या विकास आराखड्याची अधिकृत विजन. यातले काही शब्द खूप महत्वाचे आहेत. नियोजित, सर्वसमावेशक आणि शाश्वत. याचा अर्थ काय? याचा अर्थ फक्त इमारती बांधायच्या नाहीत, तर एक असं शहर घडवायचंय जे सगळ्यांसाठी असेल आणि पर्यावरणाचीही काळजी घेईल. ही एक खूप मोठी महत्वाकांक्षा आहे, नाही का?
पुढची योजना समजून घेण्यासाठी आपल्याला एक संकल्पना समजून घ्यावी लागेल. ती आहे फ्लोअर स्पेस इंडेक्स, म्हणजेच FSI. आता हे FSI म्हणजे काय? अगदी सोप्या भाषेत सांगायचं तर तुमच्या जमिनीच्या तुकड्याच्या आकारमानाच्या तुलनेत त्यावर किती बांधकाम करता येतं याचं हे प्रमाण आहे.
आणि याच FSIचा वापर करून घरांची समस्या सोडवण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. कसं? तर जिथे वाहतुकीची चांगली सोय आहे, म्हणजे समजा मेट्रो किंवा मोठ्या रस्त्यांजवळ, तिथे FSI वाढवून उंच इमारतींना परवानगी दिली जाईल. याचा थेट फायदा काय? तर अधिक लोकांना घरं मिळू शकतील.
पण ही योजना फक्त घरांपुरती मर्यादित नाहीये. हे शहराला एका नव्या युगात नेण्याबद्दल आहे. म्हणजे जुन्या मोडकळीस आलेल्या इमारती, अरुंद रस्ते या सगळ्याच्या जागी आधुनिक इमारती, रुंद रस्ते आणि मेट्रोसारखी वेगवान वाहतूक व्यवस्था येईल. थोडक्यात शहराचा संपूर्ण कायापालट करण्याची ही योजना आहे.
पण विकासाचा अर्थ फक्त कॉन्क्रीटची जंगलं उभी करणं असतो का? नाही. आणि म्हणूनच ह्या आराखड्यात विकास आणि पर्यावरण यांच्यात समतोल साधण्यावर विशेष लक्ष दिलं गेलं आहे. प्रत्येक शहर ऊर्जेवरच चालतंय, बरोबर? ह्या चार्टमध्ये निळा आणि केशरी रंग दिसतोय. हा आहे निवासी आणि औद्योगिक वापर. म्हणजे विजेचा सर्वात मोठा वाटा हेच दोन घटक घेतात. आता विचार करा, जेव्हा शहराची लोकसंख्या जवळजवळ दुप्पट होईल, तेव्हा विजेची ही भूक किती प्रचंड वाढेल. म्हणूनच भविष्यातील विकासासाठी ऊर्जेचं नियोजन करणं अत्यंत अत्यंत महत्वाचं आहे.
आता पर्यावरणाच्या दृष्टीनं आणखी एक महत्वाची गोष्ट, कोस्टल रेग्युलेशन झोन म्हणजेच CRZ. हा किनारपट्टीजवळचा एक असा भाग असतो जिथे आपल्या पर्यावरणाचं रक्षण करण्यासाठी बांधकामावर खूप कडक निर्बंध घातलेले असतात.
आणि या आराखड्याच्या केंद्रस्थानी आहे पर्यावरण. याचा नेमका अर्थ काय होतो? तर याचा अर्थ आहे शहराची फुफ्फुसं असलेल्या खारफुटीच्या जंगलांना 50 मीटरच्या सुरक्षा कवचाने जपणं, उंच वीज वाहिन्यांच्या खाली निर्जीव जमिनीऐवजी हिरवेगार पट्टे तयार करणं आणि शहरातील सर्वच्या सर्व 24 तलावांना पुनरुज्जीवित करणं. हा शहराला अधिक हिरवंगार आणि श्वास घेण्यासाठी अधिक मोकळं बनवण्याचा एक ठोस प्रयत्न आहे.
अर्थातच एवढ्या मोठ्या स्वप्नांची किंमतही तेवढीच मोठी असणार. या संपूर्ण आराखड्याला प्रत्यक्षात उतरवण्यासाठी तब्बल 10,588 कोटी रुपयांपेक्षा जास्त खर्च अपेक्षित आहे. हा एक प्रचंड मोठा आकडा आहे, जो आपल्याला दाखवतो की नवी मुंबईचं भविष्य घडवण्यासाठी किती मोठी गुंतवणूक केली जात आहे.
आणि शेवटी नवी मुंबईचा हा आराखडा केवळ एका शहराचा नकाशा नाहीये, तर तो आपल्या देशातल्या सर्वच वाढत्या शहरांसाठी एक आरसा आहे. तो एक खूप मूलभूत प्रश्न विचारतो. भविष्याची उभारणी करताना भूतकाळातील सर्वोत्तम गोष्टी कशा जपायच्या? विकास आणि वारसा यांच्यातला हा नाजूक समतोल कसा साधायचा? कदाचित हेच आजच्या युगातील आपल्यापुढचं सर्वात मोठं आव्हान आहे.